मराठी चित्रपटसृष्टीत सध्या khalid ka shivaji या चित्रपटामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होणारा हा चित्रपट प्रदर्शनापूर्वीच वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. HinduMahasabha आणि SakalHinduSamaj सारख्या इतर काही हिंदूवादी संघटनांनी किंवा हिंदुत्ववादी संघटनांनी या चित्रपटावरती छत्रपती शिवाजी महाराजांचे विकृतीकरण किंवा विकृत चित्रण केल्याचा आणि खोटा इतिहास या चित्रपटात दाखवल्याचा आणि तो प्रस पसरवल्याचा आरोप देखील करत या चित्रपटावरती बंदी आणावी अशी मागणी देखील केलेली आहे. दुसरीकडे चित्रपटाच्या दिग्दर्शकांनी, जे दिग्दर्शक आहेत त्यांनी आणि काही विचारवंतांनी या चित्रपटाचा हेतू हा सामाजिक सलोखा वाढवणारा असल्याचं देखील म्हटलंय. khalid ka shivaji हा चित्रपट एका मुस्लिम शाळकरी मुलाची खालिदची कथा आहे, जो चित्रपट किंवा जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनमूल्यांचा एक शोध घेतो. चित्रपटात खालिदला त्याच्या मित्रांकडून अफजल खान म्हणून चिडवलं जातं, त्यामुळे तो shivaji maharaj आणि मुस्लिम समाज यांच्यातील संबंधाबाबत प्रश्न विचारतो. या कथेमुळे आणि चित्रपटातील काही दाव्यांमुळे हिंदुत्ववादी संघटनांनी आक्षेप घेतलेला आहे. हा तर फक्त आता ट्रेलरच प्रदर्शित झाला आहे आणि चित्रपट वादाच्या भोवऱ्यात अडकला आहे. मात्र आता चित्रपटात असा दावा केला आहे की शिवाजी महाराजांच्या सैन्यात हे पस्तीस टक्के मुस्लिम सैनिक होते, त्याचे अकरा अंगरक्षक होते, म अंगरक्षक हे मुस्लिम होते आणि रायगडावर मशीद बांधली होती. हिंदू महासभेच्या मते हे दावे ऐतिहासिकदृष्ट्या पुराव्याविना दयामध्ये चित्रित करण्यात आलेले आहेत किंवा दाखवण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे शिवाजी महाराजांचे हिंदवी स्वराज्य स्थापनेचं जे तत्व होतं, विचार होते, त्याला कुठेतरी पुसण्याचं काम ह्यामधून किंवा या चित्रपटातून केले गेलेलं आहे. हिंदू जनजागृती समितीने असा दावा केला की शिवाजी महाराजांनी स्वतःच्या सावत्र भावाला लिहिलेल्या पत्रात तुर्क फौजेत ठेवले, मग जय कसे होईल असा उल्लेख देखील आहे, जो चित्रपटातील दाव्यांशी विसंगत आहे. हिंदू महासभेचे नेते आनंद दवे आणि महंत सुधीरदास महाराज यांनी चित्रपटाचे नाव khalid ka shivaji असणं हेच मुळात चुकीचं असल्याचं म्हटलेलं आहे. त्यांच्यामध्ये शिवाजी महाराजांना सेक्युलर दाखवण्याचा हेतुपुरस्सर यामध्ये प्रयत्न केलेले गेलेला आहे. हा हिंदू समाजाच्या भावना दुखावणारा चित्रपट आहे. यवतमाळ येथील हिंसाचारात एका व्यक्तीने शिवाजी महाराजांची मूर्ती फोडल्याचा दाखला देत चित्रपट हिंदू मुस्लिम समाजात गोंधळ निर्माण करू शकतो असा आरोप देखील यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे सामाजिक भावना देखील दुखाव दुखावले जाण्याची शक्यता आहे. हिंदू जनजागृती समितीनं भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकोणीस ऑब्लिक दोन आणि भारतीय दंडसंहिता कलम दोनशे पंच्याण्णव अ चा हवाला देत चित्रपटामुळे धार्मिक भावना दुखावल्या जाऊ शकतात आणि राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं देखील म्हटलेलं आहे.
सकल हिंदू समाजाने मुंबई पोलिसांना नोटीस पाठवून या चित्रपटावरती बंदीची मागणी देखील केली आहे. हिंदू महासभाचे आनंद दवे आहेत यांनी चित्रपट निर्मात्यांना आणि सेन्सॉर बोर्डाला पत्र लिहून चित्रपटावरती बंदीची मागणीच केली आहे. त्यांनी चित्रपटाला इस्लामी अजेंडा राबवणारा देखील ठरवलेला आहे. हिंदू जनजागृती समितीचे समितीने यामध्ये या चित्रपटात शिवाजी महाराजांचे विकृत चित्रण केल्याचा आरोप देखील केला असून यामध्ये यापूर्वी पद्मावत आणि जोधा अकबर यांसारख्या चित्रपटांमुळे समाजात झालेल्या जनक्षोभाचा दाखला देखील दिलेला आहे. SakalHinduSamaj या संघटनेने चित्रपटावरती खोटा इतिहास पुस पसरवण्याचा आणि समाजात फूट पाडण्याचा किंवा भेद करण्याचा आरोप देखील केला आहे. या मुंबई पोलिसांना यामध्ये नोटीस पाठवून बंदीची मागणी देखील केली. तर चित्रपटाचे दिग्दर्शक राज मोरे यांनी सांगितले की चित्रपटाचा हेतू हा कुठल्याही समाजाच्या भावना दुखावणं असा नाहीये, तर यामध्ये सामाजिक सलोखा वाढवणं हाच आहे. ते म्हणाले की अनेक मुस्लिम प्रेक्षकांनी चित्रपट पाहून ही आमचीच गोष्ट असल्याचं सांगितलंय. खालिदला त्याच्या धर्मापलीकडे जाऊन प्रेम मिळाले. फ्रान्समधील कान्स चित्रपट महोत्सवात खालिद या चित्रपटाला निवड देखील मिळालेली असून तिथे प्रेक्षकांनी यावरती सविस्तर आणि भावनिक अशा प्रतिक्रिया दिल्या असल्याचं देखील सांगितलं गेलंय. मुस्लिम विचारवंत पैगंबर शेख यांनी देखील एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत चित्रपटाला पाठिंबा दर्शवला आहे आणि यातून कुठल्याही समाजाची भावना दुखत नसून उलट उलट पक्षी सामाजिक संतुलन या चित्रपटातून दाखवण्यात आले आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. तसंच गोव्यातील I F F I आणि अजंठा एलोरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात देखील या चित्रपटाला नामांकन मिळालं आहे, ज्यामुळे याची जी विश्वासार्हता आहे ती विश्वासार्हता वाढलेली आहे. चित्रपटात शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम सैनिक होते असा उल्लेख आहे, मात्र याला कोणताही ठोस ऐतिहासिक पुरावा नसल्याचे हिंदू महासभेने म्हटलेलं आहे. चित्रपटात रायगडावरती मशीद बांधल्याचा उल्लेख आहे, ज्याला कुलाबा गॅझेटियरमध्ये उल्लेख आहे, परंतु इतर ऐतिहासिक पुरावे जर शोधले तर त्या ऐतिहासिक पुराव्यांमध्ये या संदर्भात कुठलाही पुरावा उपलब्ध नाहीये. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले, परंतु त्यांच्या सैन्यात मुस्लिम सैनिक होते याचा उल्लेख काही बकरींमध्ये आहे आणि एव्हाना ते सत्यही आहे, परंतु जी काही आकडेवारी दिली तर ती खोटी आहे. तथापि पस्तीस टक्के आणि पस्तीस टक्के हे सैन्य होतं आणि अकरा टक्के अकरा हे अंगरक्षक होते, याबाबत कुठेतरी आकडेवारी जी आहे ती कुठेही स्पष्टपणे दिलेली नाही. सकल हिंदू समाजाच्या नोटिशीनंतर मुंबई पोलिसांनी या संदर्भातील कारवाईसाठी पावलं उचलली आहेत. मात्र काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पोलिसांवरती जिहादी शक्तींसमोर आत्मसमर्पण केल्याचा आरोप देखील केला आहे, कारण की या चित्रपटावरती बंदी आणावी अशी त्यांची मागणी आहे, परंतु अद्याप तरी तसं काही चित्र दिसत नाहीये. चित्रपट प्रदर्शनाला परवानगी मिळते की बंदी घातली जाते याबाबत अंतिम निर्णय सेन्सॉर बोर्डाकडे आहे.
चित्रपटाची कथा ही खालिद नावाचा पाचवीच्या वर्गातील मुस्लिम मुलगा शिवाजी महाराजांच्या मूल्यांचा किंवा त्यांच्या विचारांचा शोध घेतो. त्याला त्याच्या वर्गमित्रांकडून अफजल खान म्हणून चिडवलं जातं, ज्यामुळे तो शिवाजी महाराज आणि मुस्लिम समाज यांच्यातील संबंध समजून घेण्याचा किंवा त्यांचे विचार समजून घेण्याचा प्रयत्न करतो. चित्रपटाचे दिग्दर्शन राज मोरे यांनी केलं असून लेखन कैलास वाघमारे यांचं आहे. आपण कैलास वाघमारे यांच्याबद्दल जाणून घेतलं तर ते एक उत्तम अभिनय करतात किंवा अभिनेते आहेत, त्याचबरोबर ते लेखक देखील आहेत मार आहेत. तर त्याचबरोबर या चित्रपटामध्ये प्रियदर्शन जाधव, सुषमा देशपांडे, भरत गणेशपुरे, स्नेहलता तागडे आणि कैलास वाघमारे यांच्या मुख्य भूमिका आहेत. khalid ka shivaji हा चित्रपट सामाजिक सलोख्याचा संदेश देण्याच्या हेतूने बनवला गेला असला तरी देखील यातील काही दाव्यांना ऐतिहासिक पुराव्यांचा अभाव आणि शिवाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख यामुळे तो वादात सापडला आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी बंदीची मागणी केली असून दिग्दर्शक आणि काही विचारवंतांनी चित्रपटाला पांडी पाठिंबा देखील दर्शवला आहे. येत्या काही दिवसांत सेन्सॉर बोर्डाचा निर्णय आणि चित्रपटाचे प्रदर्शन यावरती सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की चित्रपट हा आठ ऑगस्ट रोजी प्रदर्शित होणार आहे. त्याचबरोबर आता हा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात सापडला असल्यानं नेमकी सेन्सॉर बोर्डाची भूमिका काय हे अलीकडल्या काळातच कळेल की राज्य पुन्हा एकदा तापतं हे देखील आपल्याला समजणार आहे. एकूणच या चित्रपटाच्या ट्रेलरबद्दल, या चित्रपटाच्या कथेबद्दल आपल्याला काय वाटतं आणि या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.